समोर मी घेऊन आलो आहे. त्या प्रश्नाचं सोल्युशन आपण ट्रिक्सनुसार बघणार आहोत. बघा, 10 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 20 मजूर दररोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? आपल्याला काय काढायचे? दिवस काढायचे. मग काय करायचं? 10 गुणिले 6 गुणिले 12, त्याला भागिले करायचे 20 गुणिले 9, बरोबर आहे. आणि इथं आपल्याला काय येतील? ते दिवस येतील, जे पाहिजे आपल्याला ते येतील या ठिकाणी. मग इथं 10 एक 10, 10 दुनी 20, बे त्रिक इथं 6, 3 त्रिक 9 आणि 3 चोक 12. आपलं उत्तर येतं 4 दिवस. किती येतं उत्तर? 4 दिवस. हे या ठिकाणी त्याचं उत्तर आहे ट्रिक्सनुसार. अतिशय दर्जेदार ट्रिक्स आहे मित्रांनो. या ठिकाणी रोज Rajmudra Career Institute हे यूट्यूब चॅनल फॉलो करा. गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि मराठी या 4 विषयाच्या तरबेज अशा ट्रिक्स तुम्हाला उपलब्ध होतील. डेली फॉलो करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा.